पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथे दोन हजार एकोणीस साली जाई खामकर यांनी मळगंगा अंध अपंग सेवा संस्थेच्या वतीने राज्यातील पहिले अंध अपंग निवासी महाविद्यालय सुरू केले होते. लोकवर्गणीतून ते आतापर्यंत चालवले जाते. जाईताई या स्वतः शंभर टक्के अंध असतानाही त्यांनी मुंबई व दिल्लीला अनुदानासाठी अनेकदा हेलपाटे मारले. मात्र त्यांच्या हाती आश्वासनांशिवाय अद्याप काहीही न आल्याने त्यांनी आता थेट मुंबई येथील आझाद मैदानावर संस्थेच्या सर्व विद्यार्थ्यांबरोबर आमरण उपोषणाला बसण्याचा निर्धार शिरूर येथे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलून दाखवला. त्यामुळे आता तरी शासन या विद्यार्थ्यांना न्याय देईल का, इकडेच सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या पत्रकार परिषदेवेळी निवृत्त नायब तहसीलदार अर्जुन थोरात, संस्थेचे सेक्रेटरी तुकाराम रासकर, संचालक बाळू चोरे, ग्रामपंचायत सदस्या वंदना खामकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अ, काय झालंय सर, महाविद्यालय आपलं सुरू आहे, अनेक विद्यार्थी ऍडमिशनसाठी आपल्याला मागणी करतात, परंतु ह्या एका विद्यार्थ्याला ऍडमिशन द्यायचं म्हटलं तर तो चोवीस तासासाठी येणार असतो. त्याच्या डोक्यावर छत हवं असतं, त्याचे निवास बरोबर जेवण हवं असतं, नाश्ता आणि आरोग्य, शिक्षणाबरोबर या सगळ्या गरजा पुरवताना मी एकटी कमी पडते. म्हणून मी अनुदानाची मागणी केली की जे लाखोनी वंचित आहे त्यांच्यासाठी मला अनुदान द्यावं. आणि त्याची साडेतीन वर्ष कारवाई सकारात्मक होऊन सुद्धा आता फायनलच्या सह्या करून मंत्रिमंडळाची मान्यता घेण्याच्या ऐवजी फक्त टाइमपास केला जातो. म्हणून मला आता मला न्याय मिळवण्यासाठी उपोषण हा एक योग्य मार्ग वाटला आणि म्हणून मी तो निवडला.
अं, आता अनुदानाची प्रोसेस काय असते, आतापर्यंत काय झालं?
देशातलं पहिलं निवासी महाविद्यालय म्हणून विशेष बाब अशी नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला कारवाई सुरू झाली आणि सकारात्मक कारवाई सुरू झाल्यानंतर त्याच्यावरती आवश्यक असणारे सगळे अहवाल मागितले गेले. तेही संचालकांनी वर्कलोड तपासून आवश्यक असणारी पदं निर्मिती असं सगळं अहवाल तयार करून सुद्धा सेक्रेटरी कार्यालयाला सादर केला. त्यानंतर गव्हर्नमेंटचं चेंज झाला आणि तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत सुद्धा बैठक झाली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि निर्देश दिले गेले की हा अहवाल संचालकांचा रिपोर्ट तपासून वित्त विभागाकडे सादर करा. परंतु प्रत्यक्षात मात्र तसं काही न करता गेली एक वर्ष झालंय, वेळ काढूपणा सेक्रेटरी कार्यालयाकडून सुरू आहे. माझी मागणी एवढीच आहे की आता मला न्याय मिळावा.
अं, तुम्हाला स्कॉलरशिप देऊ करतात ते, परंतु तुम्हाला अनुदान पाहिजे.
स्कॉलरशिपमुळं त्यांचा शिक्षणाचा प्रश्न सुटणार नाहीये. स्कॉलरशिपमध्ये आपण त्यांना कोणत्या कोणत्या गरजा पुरवू शकतो, निवास, जेवण, आरोग्य आणि शिक्षण. आणि प्राथमिक शाळेत जसं एक शिक्षक सहा विषय शिकू शकतो, तसं उच्च शिक्षणामध्ये प्रत्येक विषयाला वेगळा प्राध्यापक आवश्यक असतो आणि मग नुसता स्कॉलरशिपवरती हे सगळे प्रश्न सुटणार नाहीयेत. म्हणून मग त्यासाठी गरज आहे क्वालिटी शिक्षण उभं करायचंय, सहाय्यक तंत्रज्ञानाचा वापर त्याच्यामध्ये शिक्षणामध्ये आणायचा आहे. त्यासाठी अनुदानाशिवाय हा प्रश्न सुटणं शक्य नाही, म्हणून फक्त स्कॉलरशिपवरती मर्यादित न राहता त्या महाविद्यालयाला अनुदान द्यावं.
अनुदान मिळवण्यासाठी तुम्ही काय फॉलोअप घेतला नेमका?
अनुदान मिळवण्यासाठी मी प्रत्येक आठवड्याला मुंबईला जाते.
पुन्हा पुन्हा भेटतो.
संबंधित मुंबईला मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी पवार मॅडम, उप सेक्रेटरी डेप्युटी सेक्रेटरी अशोक मांडे साहेब आणि मुख्य सेक्रेटरी विकास चंद्र रुस्तगी साहेब यांना मी भेटले. त्यांनी प्रत्येक वेळी मला दोन दिवसात चार दिवसात करतो असं सांगितलं, प्रस्ताव मी तयार करतो आणि मांडतो. आणि आता आता त्यांनी सहा सप्टेंबर पासून सुरू केलं की नाही ते नोट्स लिहिता येत नाही, धोरणच नाही. विशेष बाब म्हणून कारवाई तर केली आणि आता पुन्हा नाटक काढतात की धोरण नाही.
तुम्ही काही लेखी त्यांना?
नाही, मी निवेदन लेखी त्यांना सहा सप्टेंबर पासून देत आहे, परंतु त्या बारा सप्टेंबरलाही दिलं, परंतु त्याच्यावर लेखी असं उत्तर मला काहीच मिळालं नाही.
आता तुमचं अं, विद्यार्थ्यांना घेऊन तुम्ही बसणार आहे का? नेमकं काय आहे, तुम्ही अं, किती विद्यार्थी असतात, कसं आहे तुम्ही?
आमचे विद्यार्थी जाण्यासाठी सगळेच सगळेच तयार आहेत की आम्हाला पण यायचंय, परंतु मी सुरुवातीला निवडक दहा विद्यार्थ्यांच्या सोबत म्हणजे पाच मुली आणि पाच मुलांच्या सोबतच जाणार आहे. त्यानंतर मग बाकी विद्यार्थ्यांची शिक्षणाची गैरसोय होऊ नये, कारण उपोषणाचा किती दिवस निर्णय लागेल काही सांगता येत नाही आणि मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून मी त्यांना सगळ्यांनाच काही नेणार नाहीये.
आता तुमचं टाकळी हाजीमध्ये मोठं बांधकाम चालू आहे महाविद्यालयाचं. अं, नेमका हा सगळा खर्च तुम्ही आता या जेवणाचा राहण्याचा कसा भागवता?
हो, सध्या काही कंपन्यांच्या सी एस आर मधून मदत मिळते, समाजातला काही दानशूर व्यक्ती जेवणासाठी मदत करतायत आणि जे काही शिक्षकांचा काही नॉमिनल तरी पगार करावा लागतो, त्यासाठी मी अनेक पतसंस्था बँकांचे कर्जही घेतलेले आहेत. या मार्गातून आता सध्या ते सुरू आहे.